नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या batmidotin या न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, अयोध्येमध्ये बावीस तारखेला जो महा सोहळा होणार आहे, या महासोहळ्याला तर आपण सगळे जाऊ शकणार नाही, परंतु प्रत्येकजण आपापल्या पद्धतीने त्या दिवशी काही ना काही करण्याचं नियोजन करत आहे. प्रत्येकजण ह्या क्षण आपला आपला काहीतरी सहभाग असावा यासाठी प्रयत्न करत आहे आणि त्याच्या नु- जे प्लॅनिंग आहे ते आता सुरू झालेलं आहे. आपण आलेलो आहोत खडकी बाजारामध्ये. खडकी बाजारामध्ये आपण मागं जे बघताय हे संपूर्ण समस्त खडकीकर म्हणून या ठिकाणी एक त्यांचं नियोजन चालू आहे, त्यांचं प्लॅनिंग काय चालू आहे, बावीस तारखेला काही उपक्रम ते खडकीमध्ये घेत आहेत, नक्की काय कार्यक्रम आहे ते आता त्यांच्याकडनं आपण जाणून घेऊयात.
नमस्कार. तर सर्वांना जसं माहीत आहे, सोमवार दिनांक बावीस जानेवारी दोन हजार चोवीस प्रभू रामाची प्रतिष्ठापना अयोध्या येथे होणार आहे. तर प्रत्येकाला तिथं जाणे जमणार नाही, तरी प्रत्येकाने आपल्या घरी, आपल्या देवळात, आपल्या जवळपास त्यांच्या हिशोबाने साजरा करावा. त्याच हिशोबाने खडकी बाजार सगळं नवतरुण सगळे नव नवतरुण मा माणसं किंवा सर्वजण आहेत, त्यांनी सर्वांनी मिळून एक कार्यक्रम आयोजित केला आहे. हे खडकी नागरिक, खडकी लोकांसाठी व प्रत्येकासाठी तोंड गोड व्हावं, एक हा सण साजरा व्हावा म्हणून कार्यक्रम घेणार आहे. तर साधारण ती कार्यक्रमाची रूपरेषा अशी असेल. सकाळी नवबाजार गणेश मंदिर येथे हवन करण्यात येईल. हवन संपेल साधारण तर साडे अकरा वाजता. त्यानंतर प्रतिष्ठापना अयोध्येला झाल्यानंतर महाभंडारा हा आयोजित करण्यात आला आहे. महाभंडारा हा खडकी लोकांतर्फे खडकी लोकांसाठी व येणाऱ्या प्रत्येक नागरिकांसाठी आहे, कोणी पर्टिक्युलर असा नाही. चौकात राम दरबार हा एक नेत्रदीपक सोहळा होणार आहे. त्यानंतर संध्याकाळी हा हे जेवण जे आहे साधारणतः महाभंडारा सात ते आठ हजार लोकांचा असेल, प्रत्येकाला येण्याची विनंती आहे. त्यानंतर दीपोत्सव केला केला जाईल. प्रत्येक दुकानाबाहेर दीपोत्सव, मेणबत्त्या, पंती जे काय लावण्यात येईल ते लोकांनी लावावे. त्यांना जमत नसेल तर आमचे सेवक, आमचे मित्रमंडळी लावून ते लावतील. ते हे सर्व झाल्यानंतर ह्याच्यानंतर जे मोठा म म मुद्दा मेन कार्यक्रम होईल तो फायरवर्क्स, म्हणजे विविध विविध फटाके फोडले जातील आकाशात, का ज्याच्या ज्या विषयाने प्रदूषण होऊ नये. आणि साधारण ती ही रूपरेषा असेल. सगळ्यांना एक विनंती आहे की तुम्हाला तुम्हाला जर देणगी देण्यात येईल, तुम्हाला ते कळवण्यात येईल, तुम्हाला ऑनलाईन द्या, कॅश द्या किंवा सेवा करण्यात यावी, ती पण एक सेवा म्हणजे ही देणगी समजण्यात येईल. तुमची हजेरी ही महत्त्वाची आहे.
जय श्रीराम.
सर्व खडकीकरांच्या वतीने सर्वांना आवाहन करण्यात येत आहे की जो महाभंडारा आम्ही आयोजित केला आहे, सर्वांनी बाजाराच्या सगळ्यांनी मिळून खडकीकरांच्या वतीने त्या भंडाऱ्याला सर्वांनी उपस्थित राहावे, सर्व भक्तजनांनी उपस्थित राहावे ही नम्र विनंती.
समस्त खडकीकरच्या वतीने हा जो कार्यक्रमाचं नियोजन केलेलं आहे, त्या सर्व खडकीकरांना, सर्वांना म्हणजे प्रत्येक नागरिकांना विनंती की आपण सर्वांनी या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा.
मित्रांनो, हा जो कार्यक्रमाची रूपरेषा आपण पाहिलेली आहे, या रूपरेषेनुसार खडकीकरांनी खडकीकरांसाठी येणाऱ्या प्रत्येक भाविकासाठी हा महाभंडारा खुला आहे. कोणत्या एका ठिकाणी एका गटासाठी किंवा एका पक्षासाठी किंवा एका संघटनेसाठी नाही आहे, तर हे समस्त खडकीकरांसाठी खडकीकरांनी आयोजित केलेला हा कार्यक्रम उपक्रम आहे. त्यामुळं आत्ताचं जे निमंत्रण दिलेलं आहे हे निमंत्रण सगळ्यांसाठी आहे, हेच निमंत्रण समजा आणि महाप्रसादाला महाभंडाऱ्याला आपण सहभागी व्हा. प्रत्येकाने आपापल्या पद्धतीने आपापल्या चौकात, आपापल्या मंदिरात, आपापल्या घरात कार्यक्रम करा आणि जेवणासाठी मात्र ह्या महाभंडाऱ्यात प्रसादाला सहभागी व्हा.
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.